Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर घराच्या ह्या साईडला व्हिडिओ बनवला आहे, घरात व्हिडिओ नाही बनवला का तर तुम्हाला जर पैंजणचा आवाज येत असेल तर सई मॅडम आहेत घरात आणि जागी आहे. तर मी सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ तिच्याबरोबर काढला होता. ती किती धिंगाणा करते आणि कसं झालं ते शॉर्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला का नाही काय माहिती आहे, पण कसं इम्प्रेशन कमी गेले म्हणून एखाद्या वेळेस नसेल पोहोचला तर तुम्ही नक्की बघा. त्यात सई किती धिंगाणा करते. तिला म्हणजे तिला ना असं वाटतं की नाही का मी कुठं पळून कुठं नाही का, तर तिला व्हिडिओमध्ये यायला तर खूप आवडतं आणि नाही का असं व्हिडिओमध्ये ये बोलले तर अशी मागं मागं सरती. तर नक्की बघा शॉर्ट व्हिडिओ. आणि कसं आहे, कॉमेडी व्हिडिओ मला बनवायची खूप इच्छा होती, पर कॉमेडी व्हिडिओमध्ये कसं नाही का म्हणजे असं नाही का व्हिडिओ घ्या परत बनवा परत हुडका. आणि कसं आहे मग मी सध्या खूप बिझी आहे आणि आपल्याला जर काही काम नसतं ना तर आपण म्हणजे नाही का एवढा कुटाणा करून पण शकतो की व्हिडिओ घ्या पे परत बनवा परत नाही का की कुठला व्हिडिओ व्हायरल आहे कुठला व्हिडिओ चांगला हा बघणं, नंतर त्याच्यावर व्हिडिओ बनवणं. मग असा व्हिडिओ बनवायला काय मी बनवू बनव बनवत होते, पण मी थोडं रिलॅक्स घेतलं, म्हटलं जाऊ दे कॉमेडी व्हिडिओ आपण जेव्हा मिस्टर नीट होतील तेव्हा आपण बनवू शकतो. तर ते झालं तसं शॉर्टचं. म्हणून मी शॉर्टमध्ये माझे डेली थोडं थोडंसं जे आहे तेच टाकते. आणि कसं आहे माहिती आहे का, जर आपण असा बोलून जर व्हिडिओ बनवत असला ना तर तो आपला स्वतःचा कंटेंट होतो की आपण एक्स वाय झेड आपण काही पण दाखवत असेल, पण नाही का की ते आपलं दाखवतो आहे आपण. म्हणून मी ठरवलं की मी अशी. मी इकडे येत असताना मम्मी खूप रडली, तिला खूप वाईट होतं वाटत होतं की मी चालले. मला तर मम्मी काय बोलत होती माहिती आहे का माझी, की तू जाऊ नको आता, तर काय म्हणजे नाही का जरा चार पाच दिवस चांगले आराम कर आणि कसं खाऊ पिऊ, म्हणजे खाऊन तर आपण सगळेच खातो, पण माझी मम्मी कशी म्हणत होती की तू इथं राहा, तुझा आराम तिकडे गेल्यावर होत नाही. कसं आहे मुलं रातभर झोपू देत नाहीत, म्हणजे सही रात्रीची. आणि तिचं कसं आहे माहिती आहे का, दिवसभर ती एकदम चिलमधून अशी खेळणार वगैरे राहणार वगैरे, पण ती ना संध्याकाळी बारा वाजेपर्यंत पण झोपेल, पण त्याच्यापासून जी ती त्रास देते, एवढी रडती ना की प्रमाणाच्या बाहेर, ती झोपूच देत नाही, म्हणजे असं झोपूच देत नाही माहिती आहे का. मग तिच्यामुळं माझी मम्मी म्हणत होती राहू दे इथं कसं ती घेते ना थोडा आराम पण पडतो, मग राहा म्हणत होती. खूप वाईट वाटत होतं पण तरी पण आले मी. आणि मला मला पण यायची इच्छा नव्हती. तर तयारी आपली सुरू झाली आहे, मी केली थोडी थोडी. आणि कसं आहे मुलांसाठी मला इकडे यावंच लागलं. मुलांसाठी का सांगते, आणि मी ना यावेळेस जाताना अचानक गेले ना, आणि यावेळेस फक्त माझे फक्त मिस्टर जाणार होते, मग त्याच्यामुळे मग मी कपडे वगैरे काय नेले नव्हते. आणि ना माझं ना इथं ओठाला ना इथं माझा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे नाही का मी जेवण करताना ना असं तिथं चावलं आहे, तर ते खूप छा खूप म्हणजे असं दुखतं आहे आणि नाही का ते असं म्हणजे थोडंसं फुगलं पण आहे. तर म्हणजे मला काय करमत पण नव्हतं, माझं काय मन पण लागत नव्हतं. आणि कसं आहे मुलं, आणि मी कृष्णाला ह्यांच्याबरोबर पाठवून दिलं होतं, मग त्याच्यामुळं मी म्हटलं मी जातेच मम्मी, जर कृष्णा नसता गेला तर मी राहिली असते. परत मला पॅकिंग वगैरे पण करायची आहे, कपडे वगैरे सगळे. आता कसं दोन महिन्यासाठी तरी कमसे कम जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं लेक मुलांचे कॉफ म्हणजे पॅकिंग वगैरे करून मग जाण्याचा निर्णय मग आम्ही घेतला. मग मिस्टर काय मग मिस्टर बोलले होते मी घेऊन येतो सगळं, पण तरी पण मी बोललो नको मी येते आणि घेऊन म्हणजे जाऊ आपण सगळे मिळूनच इथूनच. मग मला ह्यांना अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ वाजता ॲडमिट करायचे, तर मग मला सत्तावीस तारखेलाच इथून निघावं लागेल. आणि कसं आहे माहिती आहे का, ॲडमिट केल्याची प्रोसेस पण मी सगळे करून आले, ॲडमिशन फॉर्म वगैरे घेऊन आले. पण आम्हाला ना सोबत ना एक नाही का सेम ब्लड ग्रुपवाले पाच माणसं ऑपरेशनच्या दिवशी घेऊन जायचे, म्हणजे ए पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे आमच्या दोघांचा. मग ए पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपवाले पाच माणसं आम्हाला घेऊन जायचे ते, का तर म्हणजे नाही का तिथं अचानक जास्त ब्लडचं जर काम पडलं तर नाही का की डायरेक्ट आपण ब्लड डोनेशन इथं तिथं ब्लड हुडकण्यापेक्षा आपण डायरेक्ट नाही का ब्लड डोनेट करू शकतो. सगळं मग सगळं झाले. आणि तुम्हाला खरं सांगते तर मी काल ना आमची ना एक खूप भावनिक क्षण झाला. म्हणजे कसं झालं की मी माझ्या नाही का जेव्हा मी माझ्या घाणेगावला गेलते, जेव्हा तिकडून येत होते, तर म्हणजे आमच्या गावावरून येत होते, तर माझे मिस्टर बोलले की आमची एक चुलती आहे तिथं जाऊ, त्यांची चुलती आहे, मग त्यांची त्यांच्या इथं जाऊ. मग आम्ही त्यांच्या इथं गेलो, थोडं बसलो. तर असाच विषय चालू होता ना की नाही का तुझी बायको लय पळली, सगळं तिनेच केलं, म्हणजे जे डोनेशनचे पैसे आहेत ते पण तिने बघितले वगैरे, म्हणजे जेवढं जिथं जाईल तिथं तिने केलं, वरून किडनी पण ती देते, असं हे सगळं विषय निघाला होता ना. तर माझे मिस्टर खूप रडले, खूप वाईट वाटलं मला पण, खूप वाईट वाटलं. आणि ते खूप रडले, खूप रडले ते, त्यांना लय वाईट वाटलं. आणि ते कसे बोलले,
बाळ कुठं आहे? बाळ
सई तू तिकडं आजीकडे गेली का बघ,
हा आजीकडे गेले.
मग काय विचार. अक्षरशः त्यांच्या ना असं ना डोळ्याचं पाणी एक पंधरा वीस मिनटं थांबलं ना. ते बोलले नाही का मी आज जरी माझ्या म्हणजे माझी बायको नसती, म्हणजे असं नाही प्रत्येक जर कुठल्याही बायको वगैरे देते केले असं नाही बोलत नाही, पण कसं आहे, ह्यांच्या आई ह्यांच्या आईने स्वतः म्हणजे मी किडनी देणार नाही, तर त्यांना खूप वाईट वाटतं की नाही का की एक आई माझी होऊ शकली नाही, पण माझ्या बायकोने मला किडनी दिली आणि आज तिच्यामुळं मी जे काय आहे ते होतं आहे. खूप वाईट वाटलं त्यांना, खूप रडले आणि आम्हाला सग आम्ही सगळे रडलो मुळात, सगळ्यांना वाईट वाटलं. तर असा आमचा पूर्ण म्हणजे दिवस कालचा गेला. आणि मी पण त्यांना बोलले की नाही का मी कायम तुमच्यासोबत आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असा आमचं म्हणजे नाही का कालचं खूप मायूस, खूप खूप वाईट, पण नाही का दिवस खूप चांगले यावे पुढचे तरी आमच्यावर असं अपेक्षा धरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलू.